हाय सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर कसे आहात सगळे? झालं का दुपारचं सगळ्यांचं जेवण? मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे आणि माझं पण जेवण झालेलं आहे आणि मी आता बाहेर चालले आहे. बाहेर म्हणजेच की गावाला चालले आहे. तर चला आता थोडंसं फिरून यावं म्हणलं, म्हणून गावाकडं निघालेलो आहोत. तर चला आता व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
चला सर्वांनी पटापटा चला. आता आपण काष्टी गेट क्रॉस करून आता श्रीगोंद्याकडे चाललेलो आहोत आपण. आज आपला दौरा तीन ठिकाणी आहे. एक पुणे जिल्ह्यातून, नंतर अहमदनगर जिल्हा, नंतर बीड जिल्हा, असे तीन ठिकाणी आपण चाललेलो आहोत आज. तर सर्वांचं स्वागत आहे. पहा, आभाळ खूपच भरलेला आहे, काळे कुट्ट असा आभाळ झालेला आहे आणि रस्त्यावरून माणसं पण जात आहेत आपल्या घराकडे, बिगी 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 चाललेले आहेत. बघा, खूपच काळे आणि भयानक आभाळ भरलेला आहे, दाटून आलेला आहे, भयान वाटत आहे. मला वाटते नक्कीच आम्ही पावसामध्ये नक्कीच भिजणार आहोत.
दादा, लवकर मंदिर गाठ, नाहीतर भिजून जाऊ सगळे पावसात.
सगळं गायब झालं आता.
बघा मित्रांनो, आत्ता आम्ही पावसात अडकलेलो आहो आणि एका शाळेचा आसरा घेतलेला आहे आणि खूपच जोरात पाऊस चालू असल्यामुळं आम्हाला एका शाळेमध्ये थांबावं लागलेलं आहे. एक छोटीशी शाळा आहे, दोन रूमास आहेत. आणि पहा, तुम्हाला आम्ही कसा आडोसा आम्ही कोपऱ्यात थांबलेलो आहे, कारण तिकडं पण पाऊस येत आहे जोरदार. तर बघा, ही शाळा आहे, एकदम छोटी शाळा आहे, पण छान शाळा आहे, मस्त शाळा आहे. तर पहा आणि पावसाचं वातावरण पहा, खूपच भयानक असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर पहा किती वारा जोरात चाललेला आहे, वाहत आहे. आणि पाणी पहा, पाऊस थोडा कमी आहे पण वारा खूप जास्त असल्यामुळं आम्हाला आसरा घ्यावा लागलेला आहे. तर ह्या इकडं पहा किती आभाळ आहे, हे आभाळ तिकडून तिकडं आभाळ गेलेलं आहे. चला अजून थोडं पुढे गेल्यावर अजून वेगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
लालगे स्वामीचं संजीवन समाधी मंदिर आहे. हे ज्ञानेश्वर माऊलींच्या समकालीन आहे. जवळजवळ याला 1166च्या कालावधीतले संजीवन समाधी, गुरु शिष्य परंपरा आहे हे. आणि लालगे स्वामी संजीवन समाधीची सेवा आता म्हणजे ब्रह्मचारी मुलगा असतो ते स्वामींच्या सेवेला. बाबांना आता तपश्चर्या जवळजवळ ह्या झोप म्हणजे पोहण्याची स्थिती आहे बाबांची. ह्या तपश्चर्या जवळजवळ 24 वर्ष पूर्ण होऊन गेलेत बाबांजींच्या तपश्चर्याला. बाबाजींच्या तपश्चर्याचे पहिले 12-12 वर्ष दोन तपश्चर्या झाले. बाबांनी 12 वर्ष वनभ्रमण ते तिथे 12 वर्ष तपश्चर्या केली. त्याच्यानंतर 12 वर्ष बाबाजी बसून भजन वगैरे असं म्हणजे हे 12 वर्ष पूर्ण झाले. आता याचा भरपूर इतिहास आहे सांगा, आता भरपूर आहे, भरपूर असे म्हणजे बाबांचे आपण काय बोलतो काय नाही, बाबांच्या सर्व सगळं सगळं समजतं.
ते आपल्या त्यांना समजतं का सगळं?
कलियुगात जिवंत देव येतं, त्यांना आपल्याला बाबाजींना कलियुगात जिवंत देव पाहिजेत, त्यांनी आपल्याला बाबाजींच्या दर्शनाला येणे.
हां हां त्यांना कुठले वगैरे देव देव असं काय प्रसन्न होतं का पहिले?
नाही नाही, ते साक्षात भगवंत येतं.
तसे काय? हां हां
ते लालगे स्वामी गुरु येतं बाबाजींचे.
हां हां thank you, धन्यवाद. असू द्या. तर बघा, तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं होतं की आम्ही फक्त गावाला चाललेलो आहोत. तर गावाला म्हणजेच आम्ही मांदळी येथे आलेलो आहोत. तर हे अहिल्यानगर जिल्ह्यातील मांदळी हे क्षेत्र आहे. तर इथं आत्माराम महाराजांचं मंदिरसुद्धा आहे मोठं. तर बघा, आपण मांदळीला आलेलो आहोत आणि इथं प्रसाद वगैरे घेण्याची तयारी चालू आहे.
हा. बघतात ते.
बघा मित्रांनो, आपण फायनली आता मांदळीमध्ये आलेलो आहोत आणि आताच दर्शन वगैरे घेतलं आहे. तर हे बघा, हे महाराज आहेत. तर बघा, हे महाराज आहेत. तरी बोला काहीतरी, आम्हाला माहिती द्या थोडीफार.
समजेल त्यांना माहिती. सांग ना त्यांना.
तर आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर लॉग आजचा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटू अशाच एका पुढच्या नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.